तहान जर तुम्हाला असेल तर कोणाकडे या? बळजबरी पाणी पाजत बळजबरी तहान भागवत ज्याला तहान लागली ना त्याने माझ्याकडे या.
नाही.
गॅरंटी आहे की तहान भागेल. आमेन. गॅरंटी आहे की प्रार्थनेचं उत्तर भेटेल. पण गरज कोणाला पाहिजे? गरज कोणाला पाहिजे?
आपल्याला.
येशू कधीच कोणाच्या घरात बळजबरी घुसत नाही. देवाचं वचन म्हणतं, मी दार ठोकतोय. हालेलुया.
हालेलुया.
अनुभवाची गरज तुम्हाला आहे. अहो कष्टी हो, भाराक्रांत जन हो, मजकडे या, मी तुम्हाला काय देईन?
विसावा देईन.
विसावा देईन. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. बायबलमध्ये एक सुंदर उदाहरण आहे. ते बायबल मधलं उदाहरण मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि मग आपण बंद करू. लूककृत शुभवर्तमान याचा 19वा अध्याय, लूककृत शुभवर्तमान याचा 19वा अध्याय आणि वचन 1 पासून पुढे वाचा. एका व्यक्तीबद्दल या ठिकाणी दिलेलं आहे बघा. त्या व्यक्तीला येशू कसा भेटला ना, जर हे तुम्ही समजून घेतलं तर येशू मला कसा भेटू शकतील हे तुम्हाला समजेल. हालेलुया.
आमेन.
हा, वाचा बरं.
त्यांनी यरीहोत प्रवेश केला.
येशू ख्रिस्त यरीहो नावाच्या नगरामध्ये आला.
व त्यातून तो पुढे जात होता.
आणि तिथून येशूला पुढे जायचं होतं.
तेव्हा पहा, जक्कय नावाचा कोणी एक मनुष्य होता.
आता बायबल असं म्हणतं, यरीहो नावाच्या गावामध्ये जक्कय नावाचा एक व्यक्ती होता.
तो मुख्य जकातदार असून श्रीमंत होता.
त्याच्याबद्दल एक महत्वाची गोष्ट लिहिलेली काय? तो मुख्य जकातदार होता आणि अजून काय होता?
श्रीमंत होता.
श्रीमंत होता. बोला, काय होता?
श्रीमंत होता.
पैसावाला होता. काय होता? पैसा. खूप पैसा असला तर देवाची गरज वाटते का?
नाही.
नाही. माणसासाठी आज काय झालंय? देव पैसा कोण आहे माणसाचा? अरे बोला, कोण आहे? ज्याला पैसा आहे ना त्याला देवाची पण गरज नाही. पण बायबल असं म्हणतं, हा मुख्य जकातदार होता आणि त्याच्याकडे काय होता?
पैसा.
पैसा, श्रीमंत होता. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं गरिबांना येशूची गरज आहे. नाही नाही, बायबलमध्ये हे उदाहरण आहे, एका श्रीमंताला पण येशूची गरज आहे.
हालेलुया.
आमेन. ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला पण येशूची गरज आहे. ज्याच्याकडे सगळी संपत्ती आहे ना त्याला पण येशूची गरज आहे. येशूची गरज पैशासाठी नसते, येशूची गरज शांतीसाठी आहे. येशूची गरज उद्धारासाठी आहे. येशूची गरज जीवनासाठी आहे. येशूची गरज पाप क्षमेसाठी आहे. येशूची गरज जीवन जगण्यासाठी आहे. आमेन.
आमेन.
म्हणून बायबल म्हणतं हा मुख्य जकातदार होता आणि श्रीमंत होता. पुढे वाचा.
येशू कोण आहे हे पाहण्याचा तो प्रयत्न करत होता.
शोधत होता. कोणाला शोधत होता?
येशूला.
येशूला, की येशू कोण आहे, कारण येशू त्याच्या गावात आलेला होता.
होता.
हालेलुया. हा काय आहे परत एकदा सांगा.
जकातदार.
जकातदार आणि अजून काय?
श्रीमंत.
श्रीमंत. हे ध्यानात ठेवायचं. जक्कय जकातदार आहे आणि श्रीमंत आहे, पण त्याला कोणाला भेटायचंय?
येशूला.
त्याला कोणाला बघायचंय?
येशूला.
काय गरज असेल बरं? काय वाटतं तुम्हाला? तो आजारी होता का?
नाही.
तरी सुद्धा त्याला वाटत होतं देव मला भेटावा. हालेलुया.
हालेलुया.
याचा अर्थ पैसा आहे पण शांती पैसा आहे पण सुख पैसा आहे तरी सुद्धा जीवन जगण्याची इच्छा म्हणून याला कोणाला भेटावं असं वाटलं?
नाही. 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 येशूला.
हा, बऱ्याचदा असं असतं की पैसा आहे आपल्याकडे, शांतीची झोप मोठा बंगला आहे पण गोळ्या घेऊन झोपावं लागतं झोपेच्या.
नाही.
असतं की नाही? अरे असतं की नाही?
हो.
खूप पैसा आहे पण डॉक्टर खाऊ देत नाही.
नाही.
माझ्याकडे खूप पैसा आहे, पण लेकरं व्यवस्थित वागत नाही.
नाही.
मग अशा वेळेस मनुष्याला कोणाची गरज असते?
देवाची.
मग पैसा खुश करणार गाडी पाहून खुश होणार मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, नीट लक्ष द्या.
नाही. नाही.
तुमच्याकडे खूप मोठा बंगला असला आणि तुमचे लेकरं जर बिघडलेले असले ना, बंगल्याला पाहून खुश व्हाल का लेकरांना पाहून दुःखी व्हाल?
लेकरांना पाहून दुःख व्हाल.
सांगा मला. तो बंगला काय करायचा आहे तुम्हाला? जेव्हा तुम्ही तुमच्या लेकरांना बघाल ना ते नाशाकडे चाललेले, तर तुम्हाला काय वाटेल?
दुःख.
दुःख वाटेल. का? कारण हा बंगला मला खुश करू नाही शकत. मला कोण खुश करतील?
लेकर.
हालेलुया.
हालेलुया.
बहिणींनो, नीट लक्ष द्या. जर तुमच्याकडे खूप संपत्ती असली, तुमच्या पतीकडे खूप संपत्ती असली, बट जर तुमचा पती चुकीच्या मार्गाला जात असेल, काय तुम्ही पतीला बघून खुश व्हाल?
नाही.
तुमच्या सोन्या चांदीला बघून खुश व्हाल?
नाही.
तुमच्या महागड्या साड्यांना बघून खुश व्हाल?
नाही.
नाही. तुम्ही कोणाला बघून खुश होता?
पतीला.
कोण चांगला पाहिजे?
नवरा.
साडी चांगली पाहिजे का नवरा चांगला पाहिजे?
नवरा.
अरे, सोनं चांदी पाहिजे का नवरा चांगला पाहिजे?
नवरा.
हा, बऱ्याचदा माणसाकडे सगळं आहे, पण तुम्हाला माहिती, तरी सुद्धा जेव्हा अशांतता असते ना, तेव्हा कोणाची गरज पडते?
देवाची.
अरे बोला, कोणाची गरज पडते?
देवाची.
पैशाने आजार बरे होतात, पैशाने मनुष्य सुधरत पैशाने आजार बरे होऊ शकतात, पैशाने एखाद्याचं मन बदलता येत नाही.
नाही. नाही.
हालेलुया.
हालेलुया.
समजतंय का मी काय सांगतोय? म्हणून ह्या जक्कय श्रीमंत होता, पण गरज कोणाची होती?
येशू.
येशूची. कोणाला शोधायला गेला?
येशूला.
येशूला. वाचा परत आता पुढे वाचा.
येशू कोण आहे पाहण्याचा तो प्रयत्न करत होता.
येशू कोण आहे हे जक्कय पाहण्याचा प्रयत्न करत होता.
पण गर्दीमुळे त्याचे काही चाले ना.
पण गर्दीमुळे तो येशूला पाहू शकत नव्हता. मग काय झालं?
तेव्हा तो पुढे धावत जाऊन
मग जक्कयाने काय केलं बघा, नीट लक्ष द्या. जक्कयाला पाहता येत नव्हतं. कोणाला?
येशूला.
मग त्याने सोडून दिलं का?
नाही.
नाही, त्याने प्रयत्न चालू ठेवला. हालेलुया.
हालेलुया.
देव तुम्हाला भेटला नाही ना, प्रयत्न करा, तो सापडेल.
आमेन.
बायबल म्हणतं, शोधा म्हणजे मला पण सापडला, तुम्हाला पण सापडेल.
सापडेल.
हालेलुया. पण प्रयत्न सोडायचे आपले प्रयत्न सोडायचे जक्कयाला दिसला नाही येशू, पण तरी त्याने प्रयत्न सोडले नाही.
नाही. नाही.
तो पाहण्याचा प्रयत्न करत होता, पण पाहू शकला नाही.
नाही.
पुढे वाचा.
तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला पाहण्यासाठी
मग जक्कयाने काय केलं? गर्दीमुळे येशू दिसत नव्हता ना, मग तो पुढे धावत गेला. हा.
त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढला.
उमराच्या झाडावर कुठे चढला?
झाडावर.
समजा हे उमराचं झाड आहे. हे काय आहे? नाहीये, पण आहे असं समजा. जक्कई कुठे चढला?
उंबराच्या झाडावर.
कोणाला पाहण्यासाठी?
येशूला.
उमर तोडण्यासाठी गेला का येशूला पाहण्यासाठी गेला?
येशूला पाहण्यासाठी.
नीट लक्ष द्या. येशू नाही दिसत आहे ना जक्कयाला, त्याने सोडून दिलं नाही, तर त्याने येशूला पाहण्यासाठी उमराच्या झाडाचा आधार घेतला.
नाही.
बोला, काय घेतला?
आधार.
कोणाचा आधार घेतला?
उंबराच्या झाडाचा.
समजतंय का? बऱ्याचदा आपल्याला देव सापडत मग आपल्याला कोणाचा तरी काय घ्यावा लागतो?
नाही. आधार.
देवाचे दास जे असतात ना, ते उमराचे झाड आहेत. काय?
हालेलुया.
अरे बोला, देवाचे दास उमराचे काय आहेत?
झाड.
मी देव नाहीये, पण उमराचं झाड आहे, माझ्याद्वारे येशू दिसेल.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
मी इथं जो उभा आहे ना, एक उमराचं झाड आहे, फक्त तुम्हाला येशू दाखवण्यासाठी. बोला काय?
येशू दाखवण्यासाठी.
मी देव नाहीये, मी म्हणतच नाही मी देव नाही, मी देव आहे असं. माझ्याद्वारे काहीच होत नाही, मी फक्त काय उमराचं की जो माझ्यापर्यंत येईल ना, एक विश्वासाने सांगतो, येशू दिसेल.
झाड. आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
जक्कई कुठे गेला? उमराच्या कोणाला बघण्यासाठी?
झाडावर. येशूला.
मग दिसला का नाही?
येस.
दिसला. कुठून दिसला?
उमराच्या झाडावर.
उमराच्या झाडावरून. हालेलुया.
हालेलुया.
तेच वचन परत वाचा.
तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढला.
येशू जक्कई धावत जाऊन उमराच्या झाडावर चढला,
कारण येशूला त्या वाटेने जायचे होते.
कारण येशू तिथूनच जाणार होता.
मग येशू त्या ठिकाणी येताच दृष्टी वर करून त्याला म्हणाला.
आता बायबल असं म्हणतं, येशूला पाहण्यासाठी तो उमरावर चढलेला होता आणि येशू त्याच्या उमराच्या झाडाच्या जवळ आल्यानंतर काय झालं बघा. येशू त्या झाडाजवळ गेला,
दृष्टी वर करून त्याला म्हणाला, जक्कया, त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरायचे आहे.
आणि वर करून त्याला बोलला, जक्कया, खाली उतर, मला तुझ्या घरी यायचंय. हालेलुया.
हालेलुया.
नीट लक्ष द्या, नीट लक्ष द्या. येशूने त्याला काय सांगितलं? खाली उतर. मला काय सांगितलं?
खाली उतर.
ज्याचा आधार घेतलाय तिथून काय कर?
खाली उतर.
ज्याच्याद्वारे येशू दिसला तिथून काय कर?
खाली उतर.
आता मला सोबत घेऊन घरी जा.
हालेलुया.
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 कळतंय का? देवाचा दास येशूला दाखवण्यापुरता आहे. आमेन.
आमेन.
देवाचा दास फक्त येशूची ओळख करून देतो. त्याच्यानंतर येशूची इच्छा आहे, मला घे आणि कुठे जा? घरी जा. बोला, कुठे जा?
घरी जा. घरी जा.
कोणाला घेऊन घरी जा?
येशूला.
कोणाला सोबत घेऊन घरी जा?
येशूला.
कारण फायदा कोणाला घरी आणल्यावर होणार आहे?
येशूला.
हालेलुया.
हालेलुया.
कळतंय का मी काय सांगतोय?
हो.
हा, नीट लक्ष द्या. येशू ख्रिस्त त्या झाडाजवळ गेला आणि त्याला म्हटलो, जक्कया, खाली उतर. पहिले कुठे काय कर?
खाली उतर.
मी दर्शन दिलंय तुला, झाडावरून मी तुला दिसलोय, आता तू काय कर?
खाली उतर.
म्हणजे काय सोड?
झाड.
झाड सोड. बोला, काय सोड?
झाड सोड.
हा, तिथं बसून खुश होऊ नको.
येस.
हालेलुया.
हालेलुया.
अनेकदा विश्वासी लोक सुद्धा, देव आपल्याला सेवकाद्वारे दिसतो. बोला, कोणाद्वारे दिसतो?
सेवकाद्वारे.
पण देवाचं वचन काय म्हणतं माहिती का? झाडावरून सेवकाच्या मागे नको जाऊ, कोणाच्या मागे जा?
खाली उतर. देवाच्या.
सेवकाला देव नको म्हणू, कोणाला देव म्हण?
येशूला.
येशूला. हालेलुया.
हालेलुया.
अरे, फायदा कोणासोबत होणार आहे?
येशू सोबत.
येशू सोबत. मी देवाचा दास आहे. बोला, मी देवाचा काय?
दास.
मी देव मी कोणाचाच फायदा करू शकत पण मी विश्वास ठेवतो, येशू तुमचा फायदा करू शकतो.
नाही. नाही. आमेन.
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 मी फक्त उमराचं झाड आहे की इथून कोण दिसेल?
येशू.
आज सुद्धा मी ज्या येशू बद्दल ओरडून सांगतोय ना, तो येशू तुम्हाला दिसतोय. हालेलुया.
Yes.
आता पुढची जबाबदारी तुमची. येशू काय म्हणतो? मला तुझ्या घरी मला जक्कया तुझ्या घरी जेव्हा घरी घेऊन जाल ना, तेव्हा अनुभव येईल.
उतरायचे आहे. यायचे आहे. आमेन.
आमेन. हा, पुढे वाचा.
तेव्हा त्याने त्वरेने खाली उतरून आनंदाने त्याचे आगत स्वागत केले.
तेव्हा जक्कय खाली उतरला आणि येशू ख्रिस्ताला कुठे घेऊन गेला?
घरी.
अरे बोला, कुठे घेऊन गेला?
घरी.
घरी घेऊन गेला आणि त्याचं स्वागत केलं. कोणाचं स्वागत केलं?
येशूचं.
येशूचं. आज या परिवाराने कोणाचं स्वागत केलं?
येशूचं.
अरे बोला, कोणाचं स्वागत केलं?
येशूचं.
घरामध्ये कोण गेला?
येशू.
हा, स्वागत केलं. पुढे वाचा.
हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की
जसा येशू त्याच्या घरी गेला, लोक काय करायला लागले?
कुरकुर.
काय करायला लागले?
कुरकुर.
हा, काय? परत वाचा ते वचन.
हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की
हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की
पापी मनुष्याच्या घरी हा उतरायला गेला आहे.
येशू कोणाच्या घरी गेलाय?
पापी मनुष्य.
पापी मनुष्याच्या घरी गेलाय. लोक कुरकुर करायला लागले. हालेलुया.
हालेलुया.
अरे, एक गोष्ट लक्षात घ्या. येशू जेव्हा जक्कयाच्या घरी गेला ना, जक्कयाची ओळख काय होती?
पापी.
पापी. बोला, काय होती?
पापी.
पण जसा येशू घरात गेला ना, ओळखच बदलून गेली.
हालेलुया.
आमेन.
आमेन.
तो पापी होता पण राहिला जेव्हा येशू भेटतो ना, मनुष्य पापी राहत तो बदलून जातो.
नाही. नाही.
आमेन.
Yes, amen.
मला येशू जेव्हा दिसला ना, मी पापीच होतो, पण जेव्हा तो माझ्या घरी आला, त्याने मला बदलून टाकलं.
Yes.
Hallelujah.
Hallelujah.
मी नेहमी म्हणतो, मी पिणारा, खाणारा, सिगरेट पिणारा, दारू पिणारा, वाईट गोष्टी करणारा होतो. पण ज्या दिवशी येशू मला भेटला आणि तो माझ्या घरी आला ना, त्याने माझं जीवन बदलून टाकलं. बोला, काय बदलून टाकलं?
जीवन.
जीवन बदलून टाकलं. पुढे वाचा, पुढे वाचा.
तेव्हा
नीट लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. हा.
तेव्हा जक्कय उभा राहून प्रभूला म्हणाला,
जेव्हा जक्कयाच्या घरी येशू आला ना, जक्कय उभा राहून म्हणाला,
प्रभूजी, पहा, मी आपले अर्धे द्रव्य दरिद्रास देतो.
अरे रे रे, जक्कयाने काय केलं? जक्कयाने काय केलं? अर्ध द्रव्य म्हणजे काय? अर्धे पैसे मी काय करतो?
दरिद्र्यास देतो.
गरिबांना वाटून देतो. कोण बोलला?
जक्कय.
मग येशू घरात आल्यावर पैसा भेटला का पैसा गेला?
गेला.
आणि लोक काय म्हणतात? पैसा
देत.
अरे, लोक म्हणतात यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला म्हणून यांना पैसा अरे, पण बायबल म्हणतात त्याने पैसा देऊन टाकला.
मिळाला. हालेलुया.
हालेलुया. ज्याला येशू भेटला त्याने पैसा दिलाय बायबलमध्ये. आमेन.
आमेन.
हा, जक्कयाने अर्धे पैसे देऊन टाकले. पुढे वाचा.
आणि मी अन्यायाने कुणाचे काही घेतले असेल तर
एवढंच नाही, अर्धा पैसा तर दिला, अजून मी ज्यांच्याकडून दोन नंबर कमाई केली ना, त्यांना किती पट परत करतो?
ते चौपट परत करतो. चार पट.
चार पट. मग जक्कय सुधारला का बिघडला?
सुधारला.
अरे बोला, सुधारला का बिघडला?
सुधारला.
पण लोकांना सुधारलेलं चालत
नाही.
मी सुधारलो ना, लोकांना चालत जेव्हा दारू पिऊन फिरायचो ना, कोणीच वाईट म्हणायचं नाही.
नाही.
आणि आज सेवा करतो तो म्हणतो हा बिघडला. अरे बाबा, मी पण सुधारलो आणि मी दुसऱ्यांना सुधरवतोय ना. हालेलुया.
हालेलुया.
बायबल मधलं पहिलं उदाहरण जक्कयाचं आहे, लक्षात घ्या.
येशू ख्रिस्ताला घरात घेतल्यावर पैसे नाही भेटले, पैसे दिले.
दिले.
हालेलुया.
हालेलुया.
येशू पैसे घ्यायला नाही लावत, लोकांना हा, येशू पैसे स्वीकारायला नाही लावत, गरिबांना मदत
द्यायला लावतो.
करायला
करायला लावतो. हे बायबलचं उदाहरण आहे. आमेन.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
समजतंय मी काय सांगतोय?
Yes.
जक्कयाला कोण भेटला?
येशू.
पैसा तर ऑलरेडी त्याच्याकडे घर तर ऑलरेडी त्याच्याकडे, संपत्ती ऑलरेडी जक्कयाकडे प्रतिष्ठा ऑलरेडी जक्कयाकडे त्याच्याकडे काय नव्हता?
होता. होतच. होती. होती. येशू.
येशू जेव्हा भेटला ना, त्याला वाटलं पैसा नको, मला कोण पाहिजे?
येशू.
संपत्ती नको, मला कोण पाहिजे?
येशू.
हालेलुया.
हालेलुया.
म्हणून येशू म्हणतो, पहा मी दाराशी आणि दार जो दार उघडेल त्याच्यासोबत आणि त्याच्यासोबत जेवण करेल.
उभा आहे. ठोकत आहे. मी आत जाईल.
आमेन.
Yes, amen.
बळजबरी हालेलुया.
नाही.
हालेलुया.
हे आपल्या हातात आहे. येशूला आतमध्ये घ्यायचं का नाही.
नाही.
येशू कोणावरच बळजबरी करत जो तहानलेला आहे त्याने माझ्याकडे या आणि प्या.
नाही.
आमेन.
आमेन.
तहान जर तुम्हाला असेल तर तो भागवायची क्षमता ठेवतो. हालेलुया.
हालेलुया.
अशांत तुम्ही असाल, तो शांती देण्याची क्षमता ठेवतो.
Yes.
लक्षात घ्या, येशू आपल्याला म्हणतोय, मी बळजबरी कोणावरच करत नाहीये.
नाही.
लक्षात घ्या.
Thank you Lord.
कान देऊन ऐका प्रियांनो, इकडे बघा. मी माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताचा अनुभव घेतला म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे.
Yes.
जर येशूने मला बदललं नसतं ना, मी कधीच आज मेलो असतो.
Yes.
आणि कोणीच आलं नसतं माझ्या कबरीवर तुमच्यापैकी फुलं टाकायला. पण आता जर मी मेलो ना, कमीत कमी बेडकीचे लोक येतील. आता जर मी मेलो समजा, तर बेडकीचे लोक किमान येतील काय टाकायला. आणि मी पापात मेलो असतो मग ओळखलं नसतं ना. तुम्ही आले असते का कबरीवर फुलं टाकायला? अरे मग मला एक सांगा ना, चांगलं झालं का वाईट झालं?
चांगलं.
हालेलुया.
हालेलुया.
अरे लक्षात घ्या, हा आहे तो प्रभू. आमेन.
आमेन.
जर मी माझ्या पापात मेलो असतो ना, मला कुत्र्याने ओळखलं नसतं. समजतं मी काय सांगतोय? पण ज्यावेळेस देवाने माझे पाप क्षमा केले ना, आज जग ओळखतं आपल्याला. हालेलुया.
Yes. Hallelujah.
देव जीवन बदलतो. बोला, काय बदलतो?
जीवन.
आणि तो म्हणतो, अनुभव घेऊन पहा परमेश्वर किती आज पण तो तुम्हाला म्हणतोय, तो दार ठोकतो
चांगला आहे.
आहे.
जर तुम्ही दार उघडाल तर तो तुमच्या सोबत आत येईल.
येईल.
आमेन.
आमेन.
बळजबरी घुसणार आणि तो बळजबरी कधीच घुसत
नाही.
नाही.
बळजबरी कोणालाच विश्वास ठेवायला लावत तुम्ही अनुभव करा परमेश्वर किती चांगला आहे.
नाही.
आमेन.
आमेन.
तुम्हाला तहान असेल तर 100% गॅरंटी आहे, माझ्याकडे या, मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमची तहान भागवेल.
भागवेल.
जर तुम्ही कष्टी भाराक्रांत असाल, तो म्हणतो माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा तो म्हणतो जर तुम्हाला माझी गरज आहे ना, दार उघडा, मी तुमच्यामध्ये आत येईल.
देईन. येईल.
कारण तो देव आहे. तो काय आहे?
देव आहे.
गरज त्याला आपली नाही, आपल्याला त्याची आहे.
त्याची आहे.
बोला, आपल्याला त्याची गरज आहे.
त्याची आहे.
आमेन.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
समजतंय का?
Yes.
हा प्रियांनो, लक्षात घ्या, तो परमेश्वर आहे जो आज दार ठोकतोय. आमेन.
आमेन.
आणि ज्या घरात त्याला जागा दिली जाते ना, तो म्हणतो मी त्याच्यामध्ये येईल. तो बळजबरी करत जक्कयाच्या घरात येशू गेला, जक्कयाने होतं नव्हतं ते देऊन टाकलं.
नाही.
आणि जक्कय म्हणतो, प्रभू मला तू भेटला ना, आता मला काहीच नको. पुढे वाचा.
येशूने त्याला म्हटले,
जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, येशूने त्याला म्हटले,
आज या घराला तारण प्राप्त झाले.
आज जक्कया तुझ्या घराला काय प्राप्त झालंय?
तारण.
बोला, काय प्राप्त झालंय?
तारण.
बस. तुम्हाला माहिती येशू भेटल्यावर काय प्राप्त होतं?
तारण.
बाकी काहीच होत नाव बदलत जात बदलत
नाही. नाही.
नाही.
धर्म बदलत भाषा बदलत तारण होतं.
नाही. नाही.
बोला, काय होतं?
तारण.
पापांपासून काय भेटते?
क्षमा.
क्षमा. बोला, काय भेटते?
क्षमा.
जीवन काय होतं?
बदलत.
बदलतं. बोला, काय होतं?
बदलतं.
रंग माझा तेव्हा पण तसाच होता, आता पण उंची तेव्हा पण तशीच होती, आता पण
तसाच.
तशीच.
पण तुम्हाला माहितीये, स्वभाव बदलला. बोला, काय बदलला?
स्वभाव.
सवयी बदलल्या. काय बदलल्या?
सवयी.
बोलणं बदललं. बोला, काय बदललं?
बोलणं.
हा. पहिले दारू खूप चांगली लागायची मला, आता मी सोडा पण नाही पित. हालेलुया. समजलं का मी काय सांगतोय? हा, सिगरेटचा वास जरी आला ना, मला पण पिऊ पिऊ वाटायचं. आता तो वास जरी आला तरी मळमळत. कसं काय? येशूने काय बदललं मग?
जीवन.
जीवन.
अरे बोला, काय बदललं?
जीवन.
मग पिऊन माझा फायदा होत होता का तोटा होत होता?
तोटा.
माझ्या परिवाराचा फायदा होत होता का तोटा होत होता?
तोटा.
हालेलुया.
हालेलुया.
समजतंय मी काय सांगतोय? हा, आपल्यापेक्षा जास्त तो तंबाखूच्या पुडीवाला जो मालक असतो ना, त्याला आपली काळजी असती. कोणाला? अरे बोला.
तंबाखूचा मालक.
गायछापचा मालक, त्याला काळजी असती. तो पुडीवर लिहून ठेवतो, खाऊ नका, खाल्ल्याने काय होईल?
नका.
कॅन्सर.
मग खरं सांगा, कोणाला काळजी जास्त?
कंपनीवाल्या.
कोणाला काळजी आहे?
कंपनी.
विकणारा म्हणतो खाऊ तरी आपण काय म्हणतो?
नका. खाऊ.
तुझं घर कसं काय चालेल मग? आम्ही नाही खाल्लं तर मग तू काय खाशील? तुझे मुलं बाळ काय खातील? म्हणून आम्ही मरू तरी काय करू?
खाऊ.
मग आपण जीवावर उदारून जातो, त्याला म्हणतो मेलो तरी चालेल पण तुझं घर चालायला
पाहिजे.
हा मी होतो. हालेलुया.
हालेलुया.
मला पण नाही कळायचं काय खायला पाहिजे आणि काय प्यायला पाहिजे. त्या देवाने बदललं.
येस.
आमेन.
आमेन.
तो काहीच नाही करत, तो फक्त जीवन बदलतो. बोला, काय करतो?
जीवन बदलतो.
याची गॅरंटी आहे. हालेलुया.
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 तो म्हणतो, पहा मी दाराशी आणि दार जो दार उघडेल त्याच्यासोबत मी आत
उभा आहे. ठोकत आहे.
जाईन.
तुम्ही आज जर दार उघडलं ना, येशू तुमच्या सोबत येईल. आमेन.
Yes.
आणि जी गरज आहे, जी शांतीची गरज आहे ना, विश्वास आणि प्रभू आज तुम्हाला देईल. आपले डोळे झाकू, आपण प्रार्थनेमध्ये जाऊ. सर्वजण डोळे बंद करा, प्रार्थनेमध्ये जाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद माझ्या देवा, तुझी स्तुती करतो परमेश्वर. एक सुंदर समय तू दिला की जेणेकरून आज परमेश्वरा आम्ही तुझी वाणी ऐकू शकलो देवाबापा. आज प्रभू अनेक लोक आहेत ज्यांना तुझी गरज आहे परमेश्वर पिता. तुझं वचन सांगतं, पहा मी दाराशी उभा आहे आणि दार ठोकतोय. तू कोणावरच बळजबरी करत नाही प्रभू. ही आमची जबाबदारी आहे. जर आम्हाला गरज आहे शांतीची, आम्ही अनुभव घ्यावा. आम्हाला गरज आहे परमेश्वरा एक उद्धाराची, तर आम्ही अनुभव घ्यावा. आम्हाला गरज आहे नवीन जीवनाची, तर आम्ही अनुभव घ्यावा. आणि म्हणून दे बाप्पा, ज्याप्रमाणे आज या परिवाराने तुला स्वीकारलेलं आहे, तसंच परमेश्वर पिता ज्यांनी आज तुझं वचन ऐकलंय परमेश्वरा, अनुभव करावा की तू जिवंत परमेश्वर आहे. हो पिता, जे वचन पेरलं गेलंय 30 पट, 60 पट, 100 पट फळ देणार कर. आणि केवळ ऐकणारे नाही तर वचनावर विश्वास ठेवून चालणारे आम्हाला कर. धन्यवाद प्रार्थना ऐकलीस त्याबद्दल. सर्व आदर, मान, महिमा, गौरव, सन्मान तुझा आहे, तुलाच देतो. प्रार्थना येशू प्रभू तुझ्या पवित्र आणि गोड नावाने मागितली. आमेन.